गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवोदय परीक्षेसाठी भाषा घटकातील उतारा क्रमांक तीन पाहत आहोत. ठीक आहे, यावर आपण एक ते चार प्रश्न पाहणार आहोत. आधी आपण उतारा वाचून घेऊ. जर तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्ही आवाज त्याचा बंद करू शकता किंवा व्हिडिओ पॉज करूनही वाचता येईल. पुढे गेलात प्रश्न वाचताना परत मागे यायचं असेल व्हिडिओ मागे स्क्रोल करून करता येईल. ठीक आहे, चला वाचायला सुरुवात करू. गणित हा विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी खूपच महत्त्वाचा आहे. म्हणजे काय, विद्यार्थ्याचा जर बौद्धिक विकास, बुद्धीचा विकास करायचा असेल तर गणित महत्त्वाचा आहे. गणिताच्या अध्ययनामुळे विद्यार्थ्यांची तर्कशक्ती, विश्लेषण कौशल्य आणि समस्या सोडविण्याची क्षमता वाढते. गणितावरचा उतारा आहे. उताराची शब्दातली भाषा थोडीशी बोजळ वाटेल तरी कंटाळा कंटाळा वाटून घ्यायचा नाही, शब्द नीट समजून घ्यायचे. ठीक आहे, गणिताच्या अध्ययनामुळे, अध्ययन म्हणजे अभ्यासामुळे विद्यार्थ्यांची तर्कशक्ती म्हणजे काय, विचार करण्याची क्षमता, हे उत्तर असेल किती असेल. विश्लेषण, वेगवेगळ्या माहितीचं विश्लेषण करणं म्हणजे तुमच्यासमोर जर दहा वेगवेगळ्या बेरजा लिहिल्या तर त्यातलं योग्य उत्तर काढणं, त्यानंतर चार पर्याय दिलेत तर त्याचं विश्लेषण करणं, अशी क्षमता सोडवण्याची, समस्या सोडविण्याची क्षमता वाढते. गणित विषयातील आवड विद्यार्थ्यांना आकडेमोड, रचनात्मक विचार म्हणजे काय, रचनात्मक विचार ही एक खूप महत्त्वाची बाब आहे. बघा, एखादी गोष्ट मांडताना तुम्ही जर सरळ सरळ बेरीज करू शकता का? पाच बेरजा असतील तर नाही, त्याची आधी नीट मांडणी करावी लागेल. ती मांडणी म्हणजेच रचना. घर बांधायला घेतलं तर वरून बांधता येईल का? कैलास लेणं आहे, ठीक आहे, महा महाराष्ट्रातलं औरंगाबाद जवळचं जे वेरूळ लेणं आहे त्यातलं डोंगरचे लेणं आहे ना, ते वरून बांधत आलेले आहेत, कैलास लेणं वरून. पण आपल्याला घर बांधायचं असेल तर खालून बांधावं लागतं. तशीच बेरीज असेल तिची नीट रचना करावी लागते. ही रचना, ही रचनात्मक विचार करण्याची क्षमता गणितातून येते. तर्कशुद्ध विचारसरणी म्हणजेच काय, एखाद्याने आपल्याला सांगितले की दोन आणि दोन पाच होतात, तुम्हाला ते मान्य होईल का? दोन अधिक दोन पाच होतील का? नाही, ते चारच होतील. हा जो तर्क आहे ना तो तुमचा पक्का होतो. पुढचा विचार करण्याची क्षमता येते. तुम्हाला जर तो म्हटला की दोन हा अंक दहा वेळा मिळवला तर शंभर होतील, नाही होणार, तुम्ही ते नीट तर्क लावाल. दोन दहा वेळा मिळवला तर वीस होतील. विचारसरणी शिकवते. गणिताच्या विविध शाखांमध्ये अंकगणित, भूमिती, बीजगणित आणि सांख्यिकी. बघा आता ह्या शाखा आहेत गणिताच्या, प्रश्नात विचारलं जाऊ शकतं. गणिताच्या शाखा कोणकोणत्या? अंकगणित ही एक शाखा, भूमिती, बीजगणित ही शाखा आणि सांख्यिकी यांचा समावेश होतो. किती शाखा झाल्या? चार. असं नोटेशन काढायला शिका वाचता वाचता. ठीक आहे. गणित विषयातील आवड निर्माण झाल्यामुळे विद्यार्थ्यांना विज्ञान, बघा काय होतंय, गणित आवडल्यामुळे तुमचं विज्ञान चांगलं होतं. अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंगला मुले जातात. आणि तंत्रज्ञान म्हणजेच काय, संगणकाबाबत असणारं, यासारख्या क्षेत्रात करिअर करण्याची संधी मिळतात. बघा, गणित चांगलं असेल तर तुम्हाला एवढ्या गोष्टी करता येतील, विज्ञान शाखे शाखेत जाता येईल, इंजिनिअरिंग करता येईल, आय टीमध्ये जाता येईल, अशा प्रकारच्या सुविधा तुम्हाला शिकायला, करिअर करायला मिळू शकतं. ठीक आहे, आलंय लक्षात? पुन्हा वाचायचं असेल पॉज करून वाचा. ओके, चला आता आपण प्रश्न बघू. चला, तुमच्यासमोर स्क्रीनवरती पहिला प्रश्न आहे, वाचून घ्या, उत्तर बघायचं नाही. गणिताच्या अध्ययनामुळे विद्यार्थ्यांची कोणती क्षमता वाढीस लागते? शारीरिक क्षमता वाढीला लागेल का? नाही, ती तर खेळामुळे लागते. कशामुळे लागते? खेळामुळे, म्हणजे ही नाही. तर्कशक्ती हो, नृत्यकला नाही, गायनकला नाही. हे कशामुळे? हे संगीत कला आहेत, यांचा आणि वा गणिताचा काही संबंध तितकासा नाही. ठीक आहे, म्हणजे योग्य उत्तर तर्कशक्ती. कोणतं होतं? पर्याय क्रमांक दोन. बघा उत्तर काय आहे, तर्कशक्ती. गणिताच्या अध्ययनामुळे विद्यार्थ्यांची तर्कशक्ती वाढते. आले लक्षात? आता काय करायचे समजून घ्या. एलिमिनेशन करायला शिका. एलिमिनेशन म्हणजे काय? वगळणे. काय करणे? वगळणे. चार पर्याय असतील तुमच्या पुढे, ठीक आहे. चारमध्ये जो योग्य वाटत असेल त्याला टिक करा, जो फारसा जुळणार नाही लगेच कट करा. त्याच्यानंतर जो दोन वाटतील ते दोन ठेवायचे आणि परत उतारा चेक करायचा. उतार्यात जाऊन पुन्हा ते बघायचं, सुसंगत शब्द आणि अर्थबोध झाला की मग त्याचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं. समजले? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवर पुढचा प्रश्न दिसतोय, ठीक आहे. चला बघा बरं काय आहे प्रश्नाचं, वाचून घ्या. माझ्या आधी तुम्ही वाचू शकता. प्रश्न आहे, गणित विषयात कोणकोणत्या शाखांचा समावेश होतो? आपण वाचता वाचता नोटेशन घेतलं होतं, बघा मी शब्द वापरला होता नोटेशन, ठीक आहे. मग नोटेशन घ्यायला शिका. तुम्ही जर तिथं आकडा काढला असेल तुम्ही परत मागे जाऊन बघू शकता. अंकगणित हो, भूमिती हो, बीजगणित हो, सांख्यिकी बरोबर, चारही म्हणजे हा पर्याय जुळतो, ठीक आहे, पर्यायाला टिक करून ठेवू. साहित्य, इतिहास, भूगोल नाही, शारीरिक शिक्षण, गणित, विज्ञान नाही, वाचन, लेखन, चित्रकला नाही. चारही तीन जुळत नाहीत, पण यातले मात्र ह्या शाखा आपण तिथे काढल्या होत्या नोटेशन्समध्ये. Okay, very good. चला आता आपण उत्तर चेक करू.
काय आहे? मी मुद्दाम उत्तर झाकून ठेवलं होतं. ठीक आहे, उत्तर क्रमांक एक. ओके, अंकगणित, भूमिती, बीजगणित आणि सांख्यिकी गणिताच्या विविध शाखांमध्ये यात ते ओळी दिलेल्या आहेत. ठीक आहे, मी मुद्दाम स्पष्टीकरणात तुम्हाला ओळी दिलेल्या आहेत. गणिताच्या विविध शाखांमध्ये अंकगणित, भूमिती, बीजगणित, सांख्यिकी यांचा समावेश होतो. समजलंय? अशा प्रकारे आपण त्या प्रश्नाचं नोटेशन घ्यायला शिकलं पाहिजे. चलो पुढचं बघू. पुढचा प्रश्न तुम्ही माझ्या आधी वाचू शकता. ठीक आहे, बघा काय आहे प्रश्न, वाचायला सुरुवात करा. काय आहे? गणित विषयातील आवड विद्यार्थ्यांना कोणते कौशल्य शिकवते? गणित विषयातील आवड कोणते कौशल्य शिकवेल? तिकडं उत्तर तुम्ही शोधू शकला असाल तर बघा, नृत्यकला नाही, रचनात्मक विचार हो, आपण काढतानाच तिथे समजून घेतलं होतं स्ट्रक्चरल विचार. तुम्ही जी रचना आहे तो तुमचा आलेख, इमारतीचं उदाहरण मी दिलं होतं, वेरूळ लेण्याचं उदाहरण दिलं होतं. रचनात्मक विचार तुमचे सुधारतील. पाककला नाही, गायनकला नाही. ठीक आहे, मग आता आपण आपलं उत्तर बघू काय येतंय. बघा बरं काय उत्तर. यस, व्हेरी गुड, उत्तर क्रमांक दोन तुमचं आलं असेल. रचनात्मक विचार, गणित विषयातील आवड विद्यार्थ्यांना रचनात्मक विचार आणि तर्कशुद्ध विचारसरणी शिकवते, हे मी समजावून सांगितलं होतं. ठीक आहे, चला पुढचा बघू. बघा चौथा प्रश्न आपल्या समोर स्क्रीनवर आहे. गणित विषयातील आवड निर्माण केल्यामुळे विद्यार्थ्यांना कोणत्या क्षेत्रात संधी मिळतात? कोणत्या क्षेत्रात संधी मिळू शकतात? बघा बरं, संगीतामध्ये मिळेल का गणितामुळे? मिळेल, पण एवढी फारशी नाही. कला एवढी फारशी नाही. ठीक आहे, विज्ञान तंत्रज्ञान, यस, तुम्ही जर नोटेशन घेतलं असेल, काय घेतलं असेल नोटेशन, म्हणजे त्या घटकाला अंडरलाईन केलं असेल तर तुमच्या लक्षात येईल विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान याच्यात संधी मिळतात. संधी म्हणजे काय? करिअर करण्याची संधी, म्हणजे तुम्ही त्यात करिअर करू शकता जर तुम्हाला गणित चांगलं येत असेल तर. क्रीडा क्षेत्रात त्यासाठी गणिताची फारशी गरज नाही, पण असलं तर चांगली बाब आहे. पण महत्त्वाचं समर्पक उत्तर काय होतं? विज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान. ठीक आहे, चला आपण आपलं उत्तर चेक करू. बघा बरं, यस, उत्तर क्रमांक तीन, विज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान गणित विषयातील आवड निर्माण केल्यामुळे विद्यार्थ्यांना विज्ञान, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान सारख्या क्षेत्रात करिअर करण्याच्या संधी मिळतात. बरोबर आहे. चला पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर होता.
चार प्रश्न आपण यात बघितले. किती प्रश्न बघितले? एक ते चार. साधारणपणे तुम्ही जर विचार केलात तर एक ते चार प्रश्न उतारा वाचून सोडवायला तुम्हाला सात ते आठ मिनिटे लागू शकतात, चांगला उतारा शोधून लिहिला तरी. आपल्याला एकंदर दोन तास असतात. किती असतात? दोन तास. आणि सरावाने जसजसे आपले उतारे होतील तसा तुमचा वेळ कमी लागेल. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये मला तुमचं मत कळवा. ठीक आहे, चलो थांबतोय. Good day, bye.